तर आता आम्ही अयोध्यात आलो. या ठिकाणी मागे पाहू शकता, इथे झोपलो होतो. ते AC रूमची सुविधा होती स्टेशनवर, तर तिथे झोपून गेलो होतो. आणि काल रात्री ब्लॉग काढायला जमलं नाही, कारण हात खूपच जाम झालते.
खूप म्हणजे खूप थंडी होती.
थंडी म्हणजे हाडं तुटत इतकी थंडी होती काल. आता अयोध्याच्या राम मंदिराच्या दर्शनासाठी निघतो. आधी थोडाफार नाश्ता वगैरे करतो. जरा पेटपूजा झाल्यानंतर आपण, हा, काय पेटपूजा, देवपूजा, देवपूजा, हा सर, देवपूजा झाल्यानंतर पेटपूजा. हा बरं चालेल ना, असं करू, काय हरकत नाही. पण थंडीने भूक लागली, त्यामुळे ते भुकेच्या भावनेत माझ्याकडून निघून गेलं. तर
चला मंडळी, आपण आता रेडी होऊन चाललो आहे
राम मंदिराच्या दर्शनासाठी.
हा, तर कसं वाटतंय आउटफिट? इथेच वॉशरूम वगैरे ती सुविधा होती. काका तर काय काका ए, तू गप्प नाही, काय काय असं ना गप्प.
थंडीने काकाचा आवाज बसलाय.
काका आता इथून पुढे गाणे म्हणू शकणार नाहीत. असं बी म्हणताच येत नाही, पण इथून पुढे मेरे राम आएंगे. हा. काकाला राम मंदिराबाहेर गाणे ऐकवायला आम्ही ठेवणार आहे. चलो हा टाकू आपण ते पण. तर काकाला राम मंदिराबाहेर आम्ही गाणे ऐकायला ठेवणार आहेत. <laughs> तेवढेच जायचं भाडं भाडं आमचं. हा. या ठिकाणी रजिस्ट्रेशन चेक करत आहे. या ठिकाणी साबळे पहिल्यांदा एस्केलेटरवर चाललाय. बघा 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 बघा, तोल गेलता, तोल गेलता, तोल गेलता.
कधी बघितलंच नाही त्यांनी हे असलं.
आयुष्यात म्हणजे
जिंदगी गेली चपला बुटामध्ये.
ए, अरे त्याला तसं म्हणू नका. काका गाणं म्हणा इतक्या चांगल्या वातावरणात. इथं थंडी बघा, फुल धुकं आहे इथं फुल. हे आहे अयोध्याचं स्टेशन. आता वाजलेले आहेत 10 आणि मस्त वाटतंय, खूप छान वाटतंय आपल्या रामाच्या नगरीत.
अयोध्यामध्ये.
अयोध्या, येस. त्याला साबळे डबल पुन्हा पडता पडता वाचला, त्याला बिलकुल जमत नाही एस्केलेटर. वा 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 वा, खूप छान प्रशस्त वातावरण आहे. थंडीने आता डबल हात जाम झालेत. व्हिडिओ काढायला कसं कसं करू ट्राय. हे बघा, हे माग उंदीर दिसतंय एक उंदीर आहे का खारुताई आहे, काय समजा नाही, वेगळंच काहीतरी स्ट्रक्चर आहे. साबळेने असलं स्टेशन पहिले ते बघितलंय असं.
5 स्टार हॉटेलपेक्षा कमी नाही.
बाहेर ऊन बघून साबळीच्या डोक्यात प्रकाश पडला, कारण त्याचं नाव सूरज आहे. काका बोलायला लागले. काका बोला बोला.
साबळेच्या डोक्यामध्ये दिवा जळायला लागला.
साबळेच्या डोक्यामध्ये दिवा जळाला असं काकाचं म्हणणं आहे.
काकाला ट्रान्सलेटरच लागतो सोबत एखादा, समोरच्याला कळतच नाही तो काय बोलतो ते. आता हे छपरी कुठं चालला काय माहिती. करणची बॅग या ठिकाणी
हरवली होती.
हरवली म्हणजे आम्ही वाराणसीला यायला निघालो होतो, त्या टायमिंगला करणची बॅग कोणत्या तरी पॅसेंजरनी डोक्याखाली घेतली होती उशीसाठी. त्यात फक्त कपडेच होते, पैसे वगैरे काय नव्हते, टेन्शन घेऊ नका. आणि त्यात माझी बॉटल एक होती, तर त्या पॅसेंजरने त्याला डोक्याला बॉटल टोचत असेल, त्यामुळे ती बॉटल साईडला काढून ठेवली आणि उशाला ती घेतली. काय माहीत पहाटे 5 वाजता तो पॅसेंजर करणची बॅगच घेऊन गेला.
काय करता मित्रांनो, आज माझ्याकडे म्हणजे मी भारी भारी कपडे आणले होते, कॉम्बिनेशन भारी आणलं होतं, पण काय बॅग हरवली. जाऊ द्या, देवाचीच काहीतरी इच्छा असेल.
कपड्याचे वांदे लागून गेले करणचे. आणि
माझे जे मित्र आहे, साबळे चपलावाले, ड्रेस वेअर केलेला आहे.
या ठिकाणी माकडे पाहू शकता. माकडे खूप सारे माकडे आहेत या ठिकाणी. बजरंगबली की जय.
हनुमान जय बजरंग बली की. म्हणजे बघा, अयोध्येच्या नगरीत आल्यानंतर डायरेक्ट आपल्याला साक्षात बजरंगबली यांचं व्हावं लागले.
हनुमानाचं दर्शन होतं. करणला आली होती स्कॉलरशिप, आम्हाला पण आली होती, पण <laughs> करणची स्कॉलरशिप अशीच गेली ट्रिप.
ठीक आहे, जाऊ द्या.
आणि आमच्या एका मित्राची बॅग आणली होती <laughs> घेण्या देण्याची, त्याची पण बॅग गेली.
जाऊ द्या, पण ती बॅग बी काही कामाची नव्हती, तो बी वापरत नव्हता. आणि ती स्कॉलरशिप आली ते म्हणजे जास्त काही रिग्रेट राहिला नाही, कारण की ते पैसे मी स्कॉलरशिपद्वारेच कपडे घेतलेले होते त्या पैशाचे. ठीक आहे, जाऊ द्या, जे झालं ते देवाची इच्छा.
आता आम्ही इथं चहा प्यायला आलो. काय स्टॉलचं नाव काय भैया तुमचं? स्टॉल का नाम क्या है? अमन टी स्टॉल हे स्टॉलचं नाव आहे. आल्याच्या नंतर अयोध्येला या स्टॉलला नक्की भेट द्या, खूप चांगले आहेत भैया. आधी चहा टेस्ट करायला देतात, नंतर पुन्हा चहा प्यायला आलो आम्ही. चहाची टेस्टनुसार आम्ही मग त्यांना सांगितलं काय कमतरता आहे काय, मग त्या हिशोबाने त्यांनी त्यात इन्ग्रेडियंट ॲड केले.
आणि त्यांनी टेस्ट करायला सांगितली मग.
हा, तेच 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 रिपीट नको करू तू आता, उगाच जास्त डोकं लावित ते.
याचं वेगळंच करते होतं घरी तुझ्या ते.
तुझ्या घरी पाठवू ना आपण.
थंडीने का आखडून गेले तर.
सध्या गाणं म्हणताय.
साबळे कुठे गेला, दिसत नाहीये साबळे.
शर्ट दिसायला लागला.
हा साबळे, हा. आता चहा प्यायचं नियोजन चालू आहे. साबळे सर शूटिंग काढते तेव्हा का त्यांनी तिथे चहा ठेवलेला आहे. शूटिंग काढण्यामुळं त्यांचा आज सोमवारचा उपास राहतो, त्यामुळे त्यांनी बिस्किट घेतलं नाही.
आम्ही सगळ्यांनी बिस्किट घेतलेले आहे आणि चहाचा सकाळ सकाळी आनंद घेत आहोत.
काकाचा आवाज पोहोचत नसेल, त्यांनी उपवास धरला, त्यासाठी त्यांना चांगली बायको भेटेल असं त्यांचं म्हणणं आहे. पण ती बायको आता तुम्हाला नाव नाही सांगू शकत तिचं.
चालेल, चहा पिऊन झाल्याच नंतर बोलू. या ठिकाणी अयोध्यात राम मंदिरात जाण्यासाठी भक्तांची गर्दी पाहू शकता. इथे मार्केट लागलेले आहे मंदिरासमोर, खूप भक्तांची गर्दी आहे. चाललो आता आम्ही मंदिरात. पुढे मंदिर आहे. असा आहे बाहेरचा लुक. तर आता समोर आले राम मंदिर. लांबून राम मंदिराचा असा व्ह्यू दिसतो. आमची गँग चलती इथं. सियावर रामचंद्र की जय. झालेली आहे आमची राम मंदिरात. हे मंदिर नाही, हे तीर्थयात्री सुविधा केंद्र आहे. मंदिर आतमध्ये आहे. शक्यतो इथं मोबाईल घेतात बहुतेक. तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये मंदिर नाही दाखवता येणार मला. आतून दाखवण्याचा विचार होता माझा, पण ते काही शक्य नाही आहे. इथेच आम्हाला मोबाईल जमा करावा लागेल. इथे लॉकर वगैरे लिहिले इथे बॅनरवर त्या ठिकाणी. इथे हे रामाचा इतिहास या ठिकाणी लिहिलेला आहे. स्क्रीनशॉट काढून वाचू शकता तुम्ही. पब्लिक पाहू शकता, खूप भरपूर पब्लिक आलेली आहे या ठिकाणी. आता जस्ट आम्ही दर्शन घेऊन आलेलो आहे. लॉकरमधून फोन घेतला, लगेच ब्लॉग सुरू केला. राम मंदिर एकदम मस्त.
असं आहे, शब्दात नाही असं मंदिर बनवलेलं आहे, इन्फ्रास्ट्रक्चर वगैरे एकदम म्हणजे
खूप सुंदर अप्रतिम असं काम केलेलं आहे. आणखीन पण काम सुरू आहे. 2-3 वर्षात तर आणखीन मस्त होऊन जाईल असं मंदिर आहे. नक्की तुम्ही पण या मंदिरात व्हिजिट करा. खरंच हिंदू असाल तर या मंदिराला यायलाच पाहिजे असं माझं म्हणणं आहे.
भारतात एक वेगळंच मंदिर आहे. असं मंदिर अजून आम्ही कुठंच बघितलेलं नाही.
तुम्हाला रिग्रेट नाही होणार या ठिकाणी आल्याच्या नंतर. खूप अतिशय सुंदर मंदिर आहे. तुमचं काय म्हणणं आहे? चालेल, चला, तुमचं काय म्हणणं आहे?
सर्वात सुंदर आणि सुलभ दर्शन झाले आहे आणि सुविधा पण खूप सुंदर दिलेली आहे.
एकदम सिस्टमॅटिक काम या ठिकाणी होत आहे.
आणि आर्किटेक्चर आणि ज्या प्रकारे बनवले ते खूपच सर्वांना सुविधाजनक उपलब्ध आहे.
2020 पासून काम चालू आहे मंदिराचं, अजून पण कामच चालू आहे. आणि मंदिरात
काकाला विचार. काका, तुमचं काय म्हणणं आहे?
मंदिर खूप भव्य होतं आणि चांगलं होतं तिथं असं.
मंदिर खूप भव्य दिव्य आहे.
असं तिथं एकदम दिव्य.
आध्यात्मिक शांती झाली, खूप छान वाटलं. हां, झालं. हे ते सबटायटल द्यावं लागतं काकाला. आणि काकाने प्रसाद घेतला होता या ठिकाणी, पण मंदिरात प्रसाद वगैरे काही अलाउड नाही. फोन देखील बाहेर ठेवावा लागतो आणि इतर गोष्टी जसं की इलेक्ट्रिक चावी वगैरे ते पण अलाउड नाही आहे. आपलं मोकळ्या हाताने जायचं. इथे या ठिकाणी चप्पल ठेवली होती, त्यामुळं असं यावं लागतंय मला. आलो बाहेर. तर इथे बाहेर लॉकर लावलेले राहतात, तिथून तिथं आपलं सॉरी सामान ठेवायचं. काका इथे इकडून चपला वगैरे घेतल्यात. आता थोडाफार फोटोशूट वगैरे करतो. आमचं फोटोशूट वगैरे करून झालंय, आता निघतो जेवायच्या ठिकाणी, कारण
सीता रसोई.
आता जेवायला चालू आहे.
भूक देखील खूप लागली आणि फोनमधली चार्जिंग पण भरपूर उडाली, त्यामुळं फोन चार्जिंग करून पुढचा व्लॉग करण्यासाठी आम्हाला काम येईल.
सध्या आम्ही स्वतःचं बी पोट भरायला लागलो आणि मोबाईलचं बी पोट भरण्यासाठी चाललेलो आहोत.
मोबाईलला सलाईन लावायचा आहे आणि
आमच्या पोटात बी थोडं अन्न टाकायचं.
अन्न टाकायचं आपल्याला. सलाईन कशाला?
झाली आता दर्शन, आता पेट पूजा.
मंदिर खूपच भारी आहे मित्रांनो. प्री वेडिंग शूटिंग लग्नाची.
प्री वेडिंग शूट कशाला इथं? नाही नाही नाही.
जमतोय ना.
जमतोय का?
शकतोय.
नाही, पण नको, देवाच्या दारात असलं असतं काय कुठं? बिलकुल असं. हे बघा, इथं ही कचरा व्यवस्थित ठेवायला पाहिजे. हे आवडलं नाही आपल्याला गोष्ट.
टाकायला पाहिजे कचरा आता.
कचरा कचरा म्हणजे आता आम्हाला भोजन करायचंय, त्यामुळे जातो आता आम्ही. या ठिकाणी साबळेला उपास आहे, त्यामुळे त्याला परत कॅमेरा धरायला लावलेलं आहे आम्ही.
आज म्हणजे दिवसभर आमचा कॅमेरामॅनच
त्याचं मेन दुसरं कारण कारण की ते कॅमेरा दिसणार नाही, त्याच्यामुळे त्याच्याकडे मोबाईल.
तो तिथे घ्यायला लागला होता प्रसाद, पण मी त्यालाच सांगितलं की तुझा उपास आहे वाटते, त्यामुळे मग त्यांनी प्रसाद ठेवून दिला. आला वापस.
प्रसाद खाऊ शकत नाही तो.
हा ना.
चांगली बायको मिळावं म्हणून त्यांनी उपवास धरलेला आहे.
काय काय वाटतंय तुम्ही?
कोयले
मथुरा से आए हैं, आपका इंतजार
कॅमेरामॅन.
या ठिकाणी अशी ओली खिचडी आहे वाटते ही. असा प्रसाद आहे, खायला तर चांगलं लागतंय, पण पोट पूर्ण भरण्यासाठी भाजी पोळी बेस्ट. हे उगं प्रसाद.
जेवण वगैरे झालंय आमचं आता. जेवण म्हणजे नाश्ता झालाय. आता हनुमानगडीला चाललोय आम्ही. दर्शन वगैरे घेतो, मग प्रॉपर जेवण करतो. जेवता जेवता फोन पण चार्जिंगला लावतो. आता आम्ही या ठिकाणी स्टार फ्रूट ट्राय करायला लागलोय. फर्स्ट टाइमच खातोय आम्ही. विचित्रच लागत आहे आता. कशावर लागत आहे रे?
चिचा टाईप लागतंय, आवळा बी लागतंय.
चिंच आवळा असं मिक्स असल्यासारखं आंबट. विचित्रच आहे फळ, पण ट्राय करण्यासारखं आहे, चांगलं लागत. येत येत तोंड बघा. आपले खाना ते.
ते मिक्स आहे ह्याच्यात. खट्टे अंगूर नसतं का, ते पण मिक्स आहे ह्याच्यात.
काय मिक्स आहे म्हणला?
अंगूर पण मिक्स आहे त्याच्यात.
हा.
ते अजून ते कच्च्या चिंच नसतं का?
अंगुरी एकदम ती खराब अंगूर कसं लागत त्या टाईप मध्ये लागत आहे. विचित्र ते. करण भाऊच्या माग एक स्त्री हात धुवून माग पडली होती.
मागं लागली, पण त्यांना काय सांगू, आम्ही बी मागणार आहे. आम्ही बी फिरायला लागलो, आम्ही काही जास्त बजेट घेऊन नाही.
आम्ही आता हनुमानगडीला चढतोच पायऱ्या. माग गर्दी बघू शकता, पुढे गर्दी बघू शकता. काय म्हणते रे ते? डेंजर गर्दी आहे या ठिकाणी. बजरंगबलीचा जयघोष देखील खूप चालू आहे. तर आता आमचं जेवण पूर्णपणे झालेलं आहे. पूर्णपणे आम्ही आता फुल चार्ज झालेलो आहे. साबळे थोडा नाराज झाला आहे आमच्यावर, कारण कालचा जो व्लॉग अपलोड केला त्यामध्ये साबळेची बुराई केली असं त्याचं म्हणणं आहे. पण माझं बिलकुल असं म्हणणं नाही. आता म्हणजे व्लॉग टाकतोय तर म्हणजे काही ना काहीतरी इंटरेस्टिंग गोष्टी झाल्या पाहिजेत, म्हणजे मजाक वगैरे. तर त्याचं त्यांनी वाईट वाटून न घेता त्यांनी पण आमच्यासोबत मजाक वगैरे केली तरी ठीक आहे ना, पण त्यांनी असं वाईट वाटून घेतलं तर आम्हालाही चांगलं वाटत नाही. तो म्हणतोय की व्लॉग डिलीट कर, पण आता काय संबंध व्लॉग डिलीट करायचा एकदा टाकल्यावर? एवढं काही मेहनत साधी सुधी नाही ना लागत, एडिट फिडिट करायचं, अपलोड करायचं. 8 GB लागलं ते अपलोड करायला, त्याला काय कळत आहे? मग काय म्हणे, तुला बोलायचं असलंच बोल, नंतर पुन्हा म्हणतो आम्ही तुझी घेतो, तर काय करतो? आता आता बोलायला लागल्यावर बोलत नाही ते. नंतर पुन्हा म्हणतो ब्लॉग काढल्यावर ती घेतो आम्ही. हा. तुझं काय म्हणणं आहे करण?
माझं म्हणणं एकदम स्पष्ट आहे की ट्रिपला येतो आपण, ट्रॅव्हलिंग करतो.
बोर होण्यापेक्षा आणि एकमेकाची मजा घेतली, बुराई केली तर तेवढंच सगळ्यांचं एंटरटेनमेंट होतं. साबळेला जरी पर्सनली वाईट वाटलं तरी काही प्रॉब्लेम नाही. आम्ही त्याचं जे करायचं ते करीतच राहू.
हा.
ठीक आहे.
ते तर आहेच, तेच म्हणणं आहे माझं. आलं तर एन्जॉय झालं पाहिजे ना.
आलो तर म्हणजे एन्जॉय झालाच पाहिजे, कारण हे दिवस असे कॉलेजची लाईफ एक एन्जॉय बी करायचा. एन्जॉय करायलाच लागतो, कारण एन्जॉय जर नाही केला तर असं आयुष्यभर रिग्रेट राहतं की यार आपण इकडे इकडे फिरलो पण काय गेलो तर असं तर आलो तर असं म्हणजे.
एक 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 मेन गोष्ट सांगायची राहिली बरं का. आम्ही गेलतो आता हॉटेलमध्ये, जेवण वगैरे झालं तर हात धुवायला काका म्हणला की साबळेला कागद दे. अरे आम्ही विचारत पडलो, कागद कुठं मारते मागत आहे हे पेन पिन. मला वाटलं काय लिहायचं असं नाही, याला काय नंबर वगैरे.
पाहिजे होता.
त्याला टिश्यू पेपर पाहिजे होता, टिश्यू पेपर.
पहिल्यांदा हॉटेलमध्ये जेवायला आला होता.
आता हॉटेलमध्ये याच्या बापाने टिश्यू पेपरला कागद म्हणलं होतं का? तेच म्हणणं आहे माझं आता. अरे अरे असलं असतं का? याला म्हणा जरा थोडं सांगा तुमच्या भाषेत. टिश्यू पेपर मीन्स, जाऊ द्या आता. तुझं काय म्हणणं आहे ह्याच्यावर?
माझं म्हणणं आहे, साबळेला राग आला तर येऊ द्या.
हा. साबळे, आता तुझं काय म्हणणं आहे?
काय नाही, जाऊन दे सोडा.
काय नाही, करन्सी घ्यायची असले घे तू. तसं काय नाही.
काय घेतो आता? तिथे घ्यायला नाही आलो आपण एकमेकांना.
हा मग चालू चालू काय ना काहीतरी एन्जॉय पण झाला पाहिजे.
अरे आपण देवदर्शनासाठी आलो तीर्थक्षेत्रात काय बोलायला पाहिजे? याचं भान पण पाहिजे थोडंफार.
तीर्थक्षेत्रात आलो. अरे मग आपण कुठं शिव्या वगैरे दिल्या आहेत? चांगलंच बोलतोय ना. तर आता एक खूप वाईट सिच्युएशन आली आमच्यावर की म्हणजे उज्जैनला जायचं की संभाजीनगरला, कारण टाईम खूप चालला आहे आमचा या ट्रिपमध्ये. तर आणि वेळही आमचे ते प्रोजेक्ट रिव्ह्यू वगैरे आहेत, त्यामुळे ते कॉलेजचा ताण आहे, बाकी काय नाही. आम्हाला फिरायला लय मजा येते, पण कॉलेजच्या ताणामुळं <laughs> आम्हाला हा थांबता ये नाही.
जास्त वेळ थांबता येणार नाही इथं.
तर आमची एक आयडिया लावली आता की 5 रुपयाचा ठोकळा आहे, त्यात टॉस करायचा. संभाजीनगर आलं म्हणजे छापा तर संभाजीनगर आणि काटा तर उज्जैन. जे येईल त्या हिशोबाने आम्ही ती ट्रिप करतो. काटा आलं तर गेलं कॉलेज उडत, छापा आला तर आता जावं लागेल. चला आता घ्या प्रभू श्रीरामाचं नाव आणि उधळा टॉस.
नाही, महाकाल महाराज.
ओम नम शिवाय. काटा आलं, उज्जैनला जायचंय आता. गेलं कॉलेज उडत. कॉलेजचे जे कोणी ऐकतंय ना त्यांनी लिहून घ्या, नाही फरक पडत आम्हाला.
उज्जैनला.
उज्जैनलाच जाणार, तिकडे रिव्ह्यू घ्या.
महाकाल का बुलावा आ गया है, लेकिन अब तो जाना ही पड़ेगा.
हाँ. आणि जर तुम्ही आमच्या वाकड्यात गेले तर महाकालला तुम्हाला श्राप द्यायला लावतो. <laughs> जास्त रिव्ह्यू मध्ये आम्हाला ताण नाही द्यायचा. कोण कोण सर, मॅडम, जे कोणी बघत असेल.
प्रोजेक्ट रिव्ह्यू. आमचा अख्खा प्रोजेक्टचा ग्रुप इथं बसलेला आहे.
हा, हे हा यांचा प्रोजेक्टचा ग्रुप आहे, माझा वेगळा आहे. सानप हाय यांचा लेजेंडरी प्लेअर.
रिव्ह्यू द्यायला.
रिव्ह्यू द्यायला.
सगळे सोबत.
आणि यांचं काय नाही, यांच्या प्रोजेक्टमध्ये पुरी तर जास्त, ही पण मुलीसारखेच आहेत, लाजाळू एकदम. त्यामुळे मुली असल्या मुली हुशार राहतात, त्यामुळं यांना काही टेन्शन नाही. आमच्या हात बघू, आमचं तर आमच्या प्रोजेक्टमध्ये मीच एकटा आडमोठा आहे. बघू आता काय होईन, जे होईन ते होईन. बघू, ॲक्टिंग फिक्टिंग मारता येईन, काहीतरी चार शब्द बोलता येते, कॉन्फिडन्स काय नाही. हो का, प्रोजेक्टचा मेन हेतू काय असतो, म्हणजे सेमिनार टाईप आहे ते, आपल्याला फक्त आपल्या प्रोजेक्टबद्दल सांगायचे, रिव्ह्यू द्यायचे, पण जाताना कॉन्फिडन्स पाहिजे एकदम. काय काय आहे ना, काय आहे ना, काय फक्त इंग्लिशमध्ये "Yes ma'am, yes, I very"
Your point is very important.
Yes, and I am very clever student. You don't check my mind. You just sign my answer. Yes, thank you. <laughs> And this person sing a song on review <laughs> and teacher <laughs> spit on his face.
He is not show. Blackboard.
<laughs>
He is black.
Yes.
He is African.
African. So तर ठीक आहे, उज्जैन फायनल झाले. तर रात्रीच्याला 7 वाजता, 7 का 8ला आहे ट्रेन? 8ला ट्रेन आहे ना उज्जैनची? 7ला उज्जैनची ट्रेन आहे, आम्ही जाणार आहेत उज्जैनला. हे झाले फायनल. चालेल, आता पुढचा ब्लॉग उज्जैनमध्ये राहील. चालेल.
एक्साइटमेंट भारी खूप आहे.
येस. या ठिकाणी आता हे बॅग आणायला गेलेत व या अयोध्या स्टेशनवर आमची उज्जैनची ट्रेन येणार नाही. आमची एक्सप्रेस ट्रेन दुसऱ्या अयोध्या स्टेशनवर येणार आहे. तर आम्ही त्या ठिकाणी चाललो हे सामान घेऊन. हे बघा, हे यांचे असले काम, व्यवस्थित काम नाही, काय नाही, काय नाही. असले बॅग उघडायची. या ठिकाणी थ्री इडियट्स बसलेले आहेत. मध्ये सिंगर साबळेला मरणाचं गार लागते, करणला तर बाजूला दरवाजाच आहे, त्यामुळे गार लागायचा तर विषयच नाही. पण त्यांनी ट्रेनरचं जॅकेट घातलंय, त्यामुळे
मला मी त्यांना आता इथं मी अयोध्येला
मोठ्यानी मोठ्यानी.
अयोध्येला मी यांना ट्रेन केलंय, आता माझी ट्रेन करण्याची वेळ आहे.
जायचंय उज्जैनला. उज्जैनला मी सर्वांना ट्रेन करणार आहे. आता माझे दोन स्पॉट ट्रेन करून झालेले आहेत.
काय म्हणला?
इकडे बसलाय म्हणलं त्याला.
ट्रिप वाला.
ट्रिप प्लॅनर इकडे बसलाय.
ट्रिप प्लॅनर, याला तोंड आलंय, बोलता ये नाही त्याला. ट्रिप प्लॅनर आहे तो. चिंप्यान मेंग्यान इथं बसलाय. चाललो रिक्षाने दुसऱ्या स्टेशनवर आम्ही उज्जैनला निघण्यासाठी. भेटू उज्जैन. जय महाकाल. काय चाललंय साबळे? काय म्हणती जीभ? याला तोंड आलंय त्यामुळे जीभ चालला नाही हे जी. औषधं बघितले पण काय औषधं भेटले नाही. गतिमान काका तर कवा पण शांत असते, त्यांच्याबद्दल बोलून काय उपयोग नाही. आणि हे ट्रेनर साहेब बी जरा थंड पडलेत आता आपल्या थंडीमुळं. आता हे अयोध्याचं वातावरण बघू शकता तुम्ही, धुकं पडलंय. किती टाइम झालाय आता? आता किती वाजले? 5 वाजून 10 मिनिटं झालेत रात्रीचे, तरी पण धुकं आहे एकदम मरणाचं. आज ते संध्याकाळचं काका मध्ये माझी चुकी निघली कीच काका बोलत आहेत, नाही तर तोंड उघडत नाही त्यांचं. हा. चिंटन मेंग्याने ते पुढं बसलाय. पुढं चालून रिक्षा, पुढं चालून रिक्षा चालवायची तयारी करायची चिंटन मेंग्याला, त्यामुळे ते पुढं बसलाय. हे काय मध्ये काही काय गरज आहे का बघा बरं. रिकामं फुगीर मारण्यामुळे, रिकामं फुगीर मारण्यामुळे. काय म्हणतं काय? अंधारात दिसत नाही म्हणून नाटकच करते यायला. उभं काय म्हणून सोडून देतोय, नाही तर कुणाचं ऐकतोय मी. या ठिकाणी आता आम्ही उज्जैनला जाण्यासाठी ट्रेनची वाट बघत आहोत. सगळी मंडळी तयार आहे उज्जैनला जाण्यासाठी. खूप डोकं लावावं लागले उज्जैनला जाण्यासाठी, पण महादेवाचा बोलावा आलाय, त्यामुळं जावं तर लागन. काय नाही डोकं लावलं ह्यानी, गप्पा हाणतंय. टॉसमध्ये आलं उज्जैन तर उज्जैन. त्यांनी जे जर्किंग घातले तेच या चहावाल्या महाशयांनी पण घातलं होतं, त्यामुळं साबळे करंची जरा जास्तच घेत होता. साबळेला म्हणतोय तुला बोलता येत नाही तर त्यात आमची काय चुकी आहे? आम्हाला ब्लॉग करायचा आहे, आम्हाला मेमरी बनवायची. मग त्याला म्हणतोय तू पण नाही. अरे तू अंधारातच दिसणार तर काय करू व्हिडिओ काढून? या ठिकाणी साबळे भरपूर चिडलेला आहे, पण त्याला वाटतं आम्हाला फरक पडेल, पण ते म्हणजे तो त्याचा गैरसमज आहे, तो विषय सोडा, करू द्या त्याला काय करायचं, पण ब्लॉग चालूच राहील.
कंटिन्यू चालू.
आमची ट्रेन जरा लेट झाली, त्यामुळे आम्ही जरा थांबलो. या ठिकाणी थंडी पाहू शकता तुम्ही.
Train number 19 2
फुल वाफा निघत आहेत. हात पूर्ण जाम झाले. ट्रेनर साहेब इकडे, साबळे साहेब इकडे, साहेब इकडे, गतिमान साहेब इकडे.
9322.
फुल वाट लागलेली या ठिकाणी.
कुछ ही समय में प्लेटफॉर्म क्रमांक 2 पर आ रही है.
जरा लेट झाली, जास्त नाही, 2-3 तास लेट झाली. किती तास लेट झाली?
Train number
sorry, एक तास लेट झाली. जरा जास्त फॉर्म मध्ये निघून गेलं, ऍडजस्ट करून घ्या. फुल धुकं पडलं या ठिकाणी.
प्लेटफॉर्म नंबर 2. यात्रीगण कृपया ध्यान दें. गाड़ी संख्या 19322 पटना से चलकर इंदौर को जाने वाली
नुसतं ते अनाउन्समेंट का धरून चालू आहे, पण ही गाडी काय यायचा पत्ता नाही. याचा आवाज बसलाय. या ठिकाणी आपला अयोध्याचा ब्लॉग संपत आहे. अयोध्याला राम राम आणि उज्जैनला प्रणाम.